श्रीराम समर्थ. देव अत्यंत मायाळू आहे. तुम्ही फार कष्ट करून इथे येता. किती दगदग, किती त्रास तुम्हाला सोसावा लागतो. बरं, इथे आल्यावर हाल काय कमी होतात? परंतु इथे कशासाठी आपण येतो, आपल्याला काय हवे आहे हे आपल्याला कळते का? आपल्याला देव खरोखरच हवासा वाटतो का, याचा विचारच आपण फारसा करत नाही. आपल्यावर काही संकट आले किंबहुना आपले काही वाईट झाले की आपण म्हणतो, देवाने असे कसे केले? असे म्हणणे यासारखे दुसरे पाप नाही. देवावर विश्वास न ठेवणारा माणूस यापेक्षा